हैदराबादकडे निघालेल्या बल्करचे टायर फुटले आणि महामार्गावरील दोघांना उडवत तो थेट विरुद्ध दिशेला गॅरेजमध्ये घुसला. या तिघांचा बळी गेला तर काही जण जखमी झाले होते. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा कुंभारी टोलनाका येथे STने पाठीमागून धडक दिल्याने 7 ते 8 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की solapur शहरालगत असलेले कुंभारी टोल नाका या ठिकाणी काही वाहने टोल देण्यासाठी थांबले असता solapur ते अक्कलकोटला जाणारी ST क्रमांक MH 13 CU 7903 ही ST पाठीमागून धडक दिल्याने 7 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सदर अपघात हे इतके भीषण होते की सुमारे 3 ते 4 वाहन हे एकमेकांना धडकले असून घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याची माहिती मिळाली आहे. इतकेच नव्हे तर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेसंदर्भात पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रवाशांच्या व प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार ST चालक हा दारूच्या नशेत होता. तरी याबाबत अधिक माहिती प्रवाशांनी दिली.
काय कशा पद्धतीचा accident झालेला आहे?
सकाळपासून गाडी तो व्यवस्थित चालत होता ड्रायव्हर. solapurमध्ये आल्यानंतर तो खूप वेळ झाला त्याची तो आला नाही आणि नंतर आम्हाला समजलं खूप ड्रिंक केलं आहे आणि त्याने समोर कंटेनर असलं त्याला माहीत सुद्धा नाही पडलं, त्याने समोर जाऊन कंटेनर धडक मारली. आणि आम्ही सगळे टोटल 60 जण होतो बसमध्ये.
किती प्रवासी होता तुम्ही आतमध्ये? हम्म. आणि
ड्रायव्हर ड्रिंक केलेला होता.
हो, ड्रायव्हरने एवढे ड्रिंक केली होती त्याला उभं राहता येत नव्हतं, त्याने एवढे ड्रिंक केले आणि त्यामध्ये जास्ती करून सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत.
हम्म. आणि तुम्हाला माहिती होतं परंतु तुम्ही का बरं सांगितलं नाही?
आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला जसं नंतर माहीत पडलं accident झाला तो खूप पिला आहे, तेव्हा मला समजलं की तो पिलेला आहे.
कुठं झाला accident?
आता इथं झाले आपलं solapur हायवे रोडला.
गाडी कुठं उभारली होती?
गाडी आमची solapurला लास्ट स्टॉप घेतला होता.
हम्म.
तिथून स्टॉप घेतल्यानंतर आम्ही जेव्हा हायवे रोडला आलो, हायवे रोडला आल्यानंतर त्याला माहीत सुद्धा नाही की समोर गाडी आहे का काय, त्याने जोरात जाऊन धडकली कंटेनरला.
कुठनंही बस जी आहे ती निघाली होती.
ती बस सकाळी देवगडवरून मिरजला आली, मिरजवरून आता solapurला आम्ही आलो होतो. तिथून एवढं सगळं घडलेलं ही गोष्ट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.